हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आपण नवीन व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डबल कटोरी कशी तयार करायची. आता डबल कटोरी म्हणजे काय ते सुद्धा सांगते. अजून बऱ्याच जणांना म्हणजे नवीन शिकणाऱ्या ताईंना माहिती नसेल की डबल कटोरी कशाला म्हणतात. सो इथं बघा, आपण ही जशी अस्तरवरती तयार करतो, अस्तर जोडून घेतो कटोरीला, तसं सेम पद्धतीने जोडून घ्यायचे. आणि असा एक टक्स असतो ना, असा एक टक्स असतो, जसं की उभा एक आणि आडवा एक, तर अशा पद्धतीने टक्स असतात दोन, तर त्याला डबल कटोरी म्हणतात. तर आता आपल्याला तिकडं टक्स कसे द्यायचे ते पाहणार आहोत. तर आता आपला नेहमीप्रमाणे उंची आपण 1.5 इंच टक्स, रुंदी टक्सची 1.5 इंच घेणार आहोत आणि उंची आपण इथं 3.5 इंच घेणार आहोत. अशा पद्धतीने पाहू शकता. आता इथं आपण टक्स देऊन घेऊया. सिंपल पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असा टक्स देऊन घ्यायचा. आता इथं ब्लाऊजसुद्धा खूप मोठा मापाचा होता आणि टक्ससुद्धा उंचीप्रमाणे येतो. इथं बघा अशा पद्धतीने आपला हे पहिला टक्स आला, म्हणजे नॉर्मल टक्स जो आपल्या नेहमीचा असतो कटोरीचा तसा. आता आपल्याला काय करायचं, इथं डबल टक्स द्यायचा आहे, म्हणजे डबल टिप, आडवी टिप मारायची. अशा पद्धतीने कटोरी ठेवून घ्यायची. मार्जिन आहे ना ते आपलं साईड पॅटर्नच्या तिकडे ढकलायचं आहे अशा पद्धतीने, आणि अशा पद्धतीने एक साईडला ढकलायचं आणि थोडंसं पाव इंच आपल्याला टिप मारून घ्यायची आडवी. तरी बघा अशा पद्धतीने आपली ही डबल कटोरी तयार झाली. तर आता ही डबल कटोरी कशाला तयार करायची, तर हे सुद्धा प्रश्न असतात तुमचे. तर ज्यावेळेस आपण टक्स घेतो त्यावेळेस टक्सला कोन येतं वरती, ते टक्स असे वरती दिसायला लागतात. तर मग त्याला अशी आडवी टीप दिली ना तर टक्स दिसणं कमी होतं आणि सिंपल असा गोल कटोरीचा शेप येतो. तर मग तशा पद्धतीने आता डबल कटोरीचं फॅशन जास्तीत जास्त चाललेलं आहे, म्हणजे खूप दिवसाचं आहे हे, पण तुम्हाला मी दाखवलं एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला हे सगळं आणि सांगितलेलं पण होतं, पण तो व्हिडिओ खूप जुना झाला आहे आता. तर म्हटलं चला नवीन कस्टमर असतात त्यांना आपल्याला माहिती पण नसतं किंवा नवीन शिवणारे आपण असतात टेलर, तर त्यांना पण माहिती नसतं. तर ह्या अशा सेम पद्धतीने आपण दुसरी पण कटोरी तयार करणार आहोत. आता इथं आपल्याला आडवी टीप जितकं मार्किंग आपण जे पहिलं मार्किंग केलेलं होतं ना ते फक्त डबल कटोरीचं लक्ष यावं म्हणून मार्किंग केलेलं होतं. प्लस आपल्याला जेवढा आपल्या हाताने शिवून मार्जिन होतं तेवढंच ते आपलं उपयोगाला येतं. तर बघा अशा पद्धतीने आपण ही आता दोन्ही पण कटोऱ्या तयार करून घेतल्या. तर यालाच म्हणतात डबल कटोरी, म्हणजेच उभा टक्स आणि प्लस त्यावरती आडवा टक्स म्हणजे आडवी टीप, तर ह्याला म्हणतात डबल कटोरी. म्हणजे आणि कुणी म्हणतं की सिंगल कटोरी म्हणजे आपली सिंपल जी आहे नॉर्मल टक्सची, जी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली ती, आणि ही डबल कटोरी असं म्हणतात त्याला. तर ब्लाऊजला तर आता ही ना जोडायची कशी, तर आता ही जोडणंसुद्धा सिंपल सोपं, आपण जशी नेहमीप्रमाणे जोडून घेतो तशीच जोडायची आहे. फक्त आता इथं काय होतं की आपल्याला कमी जास्त थोडंसं पडतं. आता तुम्ही पाहू शकता इथं साईड पॅटर्न आहे ना थोडासा जास्त होतोय आणि कटोरी थोडीशी कमी होतीये. सो आता मी तुम्हाला दाखवते काय करायचं. आता इथं बघा, तुम्ही जर ज्यावेळेस कटोरी कट करता ना त्यावेळेस कधी पण कटोरी अर्धा इंच जास्त घ्यायची, जेणेकरून पाव इंच धरलं तर आपलं अर्धा इंच इथं डबल टिप मारण्यामध्ये जातं आणि मग आपलं कटोरी कमी पडत नाही. पण इथं मी साईड पॅटर्न थोडासा जास्त कट केलेला होता, म्हणजे साईड पॅटर्न थोडा जास्तच होता, उंचीप्रमाणे आम्ही थोडंफार जास्त करत असतो. तर मग त्या पद्धतीने बाकी काही नाही, नॉर्मल होऊन जातं व्यवस्थित. तर तेच मी तुम्हाला इथे दाखवत होते. आणि जरी तर जास्त साईड पॅटर्न झाला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, थोडासा उंचीमध्ये जास्त कमी होऊ शकतं, पण बाकी काही जास्त प्रॉब्लेम्स येत नाहीत. पण तरीसुद्धा तुमचा ब्लाऊज जर परफेक्ट यायला हवा असेल तर आडवी टिप्स जर तुम्हाला कटोरीला द्यायची असेल तर तुम्ही कटोरी वाढून घ्या. कटोरी आडवी टक्सला आडवी म्हणजे आडवा टक्स जो देतोत ना आपण, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच कटोरी उंचीला वाढवायची आहे. जसं की खालच्या साईडने आपण उंचीला वाढवली तरीही चालते. आता ही कशी वाढवायची, काय वाढवायची हे सुद्धा मी तुम्हाला एका पेपर पॅटर्नमध्ये दाखवेल, किंवा ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्नचे क्लासेस घेणार आहोत ना त्यावेळेस मग तुम्हाला सविस्तर माहिती पण सांगेल. पण शक्यतो अर्धा इंच खालूनच आपण वाढवतो, अगदी सोपं आहे. जर तुम्हाला समजत असेल बोलण्यावरून तर कमेंट करून सांगा, नाहीतर मी तुम्हाला पेपर पॅटर्न लगेचच कट सुद्धा करून त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवून टाकेल. तर अशा पद्धतीने आता मी योगपट्टी पण जोडून घेतली. योगपट्टीला वरून तुम्ही दाब टीप देऊ शकता, पण इथं मला ओव्हरलॉकला पाठवायचं होतं म्हणून मी ते दाब टीप नाही दिली. आणि अशा पद्धतीने आपली डबल कटोरीचं जोडून पूर्ण फ्रंट साईडनी झालेलं आहे. आता मी दुसरी कटोरीसुद्धा तशीच पद्धतीने जोडून घेते. आणि हे पूर्ण माझं याला हुकलूक पट्टी देऊन झालेली आहे, गोटपट्टी मारून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही कटोरी तयार झालेली आहे. आज तुम्हाला व्हिडिओ समजला असेल कमेंट करून नक्की सांगा. आणि ही डबल कटोरी तुम्हाला जरी शिवायची असेल कस्टमरनी सांगितलं तर तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. तर चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन.